आणि 1.5 मिनिटामध्ये माझ्यासमोर पेन न उचलता 1.5 मिनिटामध्ये शिवबाराचं पूर्ण गाणं दिलं, एक शब्दाची सुद्धा खाडाखोड नाही.
हे शंभू शंकराच नव राजगड गावर, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार.
मी गेलो, माझा माझा मी 5 मिनिटात तयार झालो. ते एवढे खुश झाले सगळे. अरे म्हणले, असे जर लोक ऑडिशन झाले तर फार मजा. संतांचं चरित्र असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र असेल, ही पुढच्या पिढीला देण्याची अगदी नितांत गरज आहे. नको ती गाणी लागायची मिरवणुकीला वगैरे, त्याची जागा आता शिवराज अष्टकातल्या गाण्यांनी घेतली.
म्हणजे खरं तर असं वाटतंय की फक्त तुझ्या तोंडून गाणी ऐकत राहावं, रचना ऐकत राहाव्यात आणि गप्पा थांबवाव्यात.
<laughs>
आता गप्पांचा हा कार्यक्रम आहे, कदाचित आपण एक वेगळा कार्यक्रम करू ज्याच्यामध्ये फक्त तुझ्या रचना ऐकायला मिळतील वेगवेगळ्या. आता ज्ञानेश्वर माऊली मालिकेचा विषय निघालाच, तर तिथे तू क्रिएटिव्ह म्हणून काम करायचास, त्याच्यामध्ये स्क्रिप्टिंग पासून ते त्यात घेतल्या जाणाऱ्या रचना असतील किंवा कॉस्ट्युम असेल, म्हणजे वेगवेगळ्या पातळीवर ज्या कुठल्या क्रिएटिव्ह गोष्टी असतील आणि काय ज्या म्हणजे ऑथेंटिसिटी ज्याला असेल की बाबा कुठल्याही परंपरेलाही धक्का लागणार नाही, पण आताच्या काळानुसार जर का आपण एक रिप्रेझेंटेशन करतोय तर दोन्हींचा मेळ साधला जाईल याच्यावर काटेकोरपणे तुझं लक्ष असायचं या सगळ्या.
हो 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 हो.
तर हे सगळं करत असताना की तू याचा काही स्पेशल अभ्यास केला होतास, सगळं ज्ञानेश्वर माऊलींचं आयुष्य असेल किंवा विशेषतः वारकरी संप्रदाय जो असेल, का हा तुझा अनुभव हाच अभ्यास आहे?
नाही, स्पेशल असा अभ्यास नाही कधी केला मी, पण त्या काय आहे की त्या परंपरेमध्ये वाढल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी त्या अंगवळणी होत्या, माहितीच होत्या त्या गोष्टी की काय असतं, कसं असतं, कशा गोष्टी. आणि आपण प्रभातचे पण सिनेमे बघितले सगळे, संत तुकाराम असेल, संत ज्ञानेश्वर असेल, ते पण एक संस्कार लहानपणापासून होता. आणि कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून भरपूर सतत श्रवण खूप होत होतं. श्रवण ही एक अशी गोष्ट आहे की श्रवण म्हणजे नवविधा भक्तीमधली पहिली भक्ती श्रवण. आणि माझ्या म्हणजे मला खूप चांगलं श्रवण करायला मिळालं, चांगल्या चांगल्या लोकांचं श्रवण करायला मिळालं, त्यामुळे ते संस्कार तिथे ते रुजत गेले. तेव्हा त्याचं महात्म्य कळत नव्हतं. म्हणजे आता तू मगाशी मला एक प्रश्न विचारला होता की कीर्तन करायला तुला म्हणजे कीर्तनकार म्हणून कीर्तनकार व्हावं असं माझ्या घरात माझ्या काकांची सगळ्यांची इच्छा होती. पण मला असं वाटतं की माझी तेवढी पात्रता नाही त्या गादीवर उभं राहण्याची, तेवढा माझा अभ्यास नाही. पण जे काही मांडायचं आहे, मला मुख्य अंग गाण्याचं असल्यामुळे मी माझ्या गाण्यात त्या गोष्टी मांडतो.
जेव्हा माझा तेवढा अभ्यास होईल कदाचित, कधी मी करायला लागलो हे करत, मग मी कीर्तन करेल कदाचित, माहीत नाही मला. हे सगळे मी जे करतो मी काही करत नाही, करता करविता सगळे <laughs> माऊली आहेत. तर हे मालिका करत असताना ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या. दिग्पाल आपल्याला, आपल्या दोघांना आपण आठवतो मला, आपण जेव्हा सुरू करायच्या आधी सगळं रिसर्च आणि सगळ्या गोष्टी आपण 3-4 महिने सगळं चाललं होतं आपलं. अनेक वेळा तू कितीतरी वेळा स्क्रिप्ट लिहिल्या, ते डिस्कार्ड झाल्या, परत ते नवीन लिहिलं, परत डिस्कार्ड झालं, कितीतरी आपण ते सगळं करत असताना. तर हे करायला म्हणजे करत असताना मलाही काही गोष्टी बऱ्याच नव्याने शिकायला मिळाल्या. तेव्हा अभ्यास करायला लागलो आपण, वेगवेगळे संदर्भ ग्रंथ चालले, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या लोकांकडनं मार्गदर्शन घेतलं. मग ते ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे विश्वस्त होते अभय टिळक सर, संत वाङ्मयाचे मोठे अभ्यासक आहेत, अर्थतज्ञ आहेत मोठे महाराष्ट्राचे. अशा व्यक्तिमत्वाकडनं डॉक्टर रामचंद्र देखणे सर असतील, त्यानंतर श्री गुरु निरंजनाथ महाराज स्वामी जे नाथ परंपरेतले मोठे उपासक आहेत आणि माऊलींच्या याच्यावरती प्रचंड अभ्यास आहे, तर त्यांच्याकडनं आता आपण जेव्हा श्री गुरु निवृत्तीनाथांचा अनुग्रहाचा प्रसंग आपण चित्रित केला त्यावेळेस की नाथ परंपरेचा अनुग्रह कसा असतो, आपण मालिका करत होतो त्यामुळे आपल्याकडे भरपूर वेळ होता दाखवायला, ते डिटेलमध्ये आपल्याला दाखवत.
हो. हो.
मग त्याचं मार्गदर्शन सगळं निरंजनाथ स्वामी निरंजनाथ योगी, हा मुद्रा वगैरे त्याचे बारकावे त्यांनी सांगितले.
त्यांच्या सगळ्या मुद्रा बिद्रा आपण केलं होतं सगळं.
हे आणि काय माहिती का, ह्या परंपरा आता दिग्पालचं जे स्वप्न होतं की हे पोहोचवायचंय, ही काळाची गरज आहे.
हो.
संतांचं चरित्र असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र असेल, ही पुढच्या पिढीला देण्याची अगदी नितांत गरज आहे. आणि म्हणून या गोष्टी आपण, आणि आपण खरंच भाग्यवान आहोत की आपल्याला हे करायला मिळालं. आजच्या काळात भरपूर काय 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 चालू आहे, पण आपल्याला स्पेशली हे करायला मिळालं याचा आनंद खूप वेगळा आहे. आणि मग आपण, तुला आठवतं आपण सेटवरती असताना अनेक वेळाला एक वेळा म्हणायची की अभंग, या प्रसंगाला अभंग द्या, आणि आपण असा गाथा ओढायचो आणि अभंग मिळायचा.
हो.
ही कृपेची गंमत आहे की त्या त्या विषय, आता अभ्यासाचा तर विषय असतोच, पण अभ्यासापेक्षा आपलं जी गाडी चालली आहे ना ती कृपेवरती जास्त चाललेली आहे.
हो.
याची अनुभूती तू पण त्या सेटवर अनेक वेळा घेतलेली आहे की अनेक वेळा आपण बघायचो की मुक्ताईचा अभंग असेल त्या प्रसंगाला अनुसरून, तू सोपान काकांची भूमिका केली होती, ते सोपान काकांचे अभंग फार कमी आले पण केलेले आपण. आणि हे जे करायला मिळालं ना ह्याच्यातनं खूप खूप काही शिकायला मिळालं. पण हे शेवटी परंपरेतनं मिळालेल्या गोष्टींचाच हा, म्हणजे त्या अनुभूतीतनं मिळालेल्याच गोष्टींमुळे ते घडू शकलं असं मला वाटतं.
आता परत एकदा छत्रपती शिवरायांचा विषय निघाला आहे, तर माझी पर्सनल इच्छा आहे की एखादं शिवरायांचं गीत जर का तू गायलंस तर छान वाटेल, आमच्या ऑडियन्सलाही खूप छान वाटेल.
नक्कीच नक्कीच, अगदी मला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो सांगायला की ह्या शिवराज अष्टकातल्या ह्या महत्वाच्या अशा छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रावरील आधारित अशा या चित्रपुष्पांमध्ये मला गीतरूपी सेवा गायनरूपी सेवा देण्याचं भाग्य लाभलं आणि त्यासाठी मी आयुष्यभर कायम दिग्पाल लांजेकर सरांचा ऋणी आहे, त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या ऋणात. कारण मी म्हटलं तसं की ह्या गोष्टी मिळणं खूप भाग्य लागतं हे करायला, आणि ते करत असताना तुम्हाला कळत नाही त्याची किंमत, नंतर तुम्हाला कळतं की काय तुमच्या हातून करून घेतलंय हे त्याच्यानंतर कळतं. त्याचं उदाहरण म्हणजे युगत मांडलीसारखं गाणं, ते गाणं त्याच्यात मला म्हणजे नाचायला पण मिळालं. असं काय काय नाचणं हा माझा प्रांत नाही, पण आम्हाला नाचवलं, पण ती मजा आली, तो आनंद एक अनुभव वेगळा होता. तर ते एवढं गाणं हिट झालं अनपेक्षित, पण मग ते हिट का झालं त्याच्या मागं कारण काय, ते लोकसंगीत आहे.
लोकसंगीत आहे.
कारण लोकांच्या मनामध्ये रुजणारं पटकन असं लोकसंगीत आहे, पटकन तुमच्या मनाचा ठाव घेणार हे लोकसंगीताचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर हेची येळ देवा नका हा अभंग, त्याचबरोबर त्याचं संगीत करणारा जो संगीतकार आहे, युवा प्रतिभावंत संगीतकार देवदत्त मनीषा बाजी. बरेच जण प्रश्न विचारतात की हेची येळ देवा नका सारखा अभंग कसं काय कंपोज केला, तर त्याच्या घरी कीर्तनाची परंपरा आहे, त्याची आजी कीर्तनकार आहे, त्याच्याही बालपणी त्याच्या मनावरती ते संस्कार झालेले आहेत, ते कुठेतरी संस्कार अशा पद्धतीने प्रकटतात, अशा पद्धतीने त्याचं रूपांतरण होतं की तुम्हाला काम करत असताना ते संस्कार कुठेतरी रुजलेले मनामध्ये ते तशा पद्धतीने बाहेर येतात. आपण आता शेर शिवराज या चित्रपटामध्ये शिवबाराचं गाणं अनपेक्षित हिट झालं, अक्षरशः डोक्यावर घेतलं अवघ्या महाराष्ट्राने जगभरात त्याचं लोकप्रियता. त्या गाण्याची गंमत अशी झाली की देवदत्त आणि मी आम्ही बोलत होतो की आपण असं एक फाईट सिक्वेन्स आलं गाणं करायचं आपल्याला, की मावळ्यांचा स्वॅग दाखवणार अशा पद्धतीने आमच्या. आणि देवदत्तीने तर डोक्यात कोरिओग्राफ पण करून टाकलं होतं गाणं, की असं असं करायचं, इकडून बाहेर येतो, ठोकतो, मारतो, जातो, गाणं म्हणतो, मस्त गाणं म्हणत म्हणत मारामारी वगैरे. दिग्पाल सर असे बसले होते आम्ही आणि म्हणलं की अशा पद्धतीचं एक गाणं करूयात आपण. म्हणलं असं काही करायचं नाही, काय आम्ही हट्ट धरला की नाही करायचंच. वाटलंच गाणं करू, नाही आवडलं तर नको ठेवू, आवडलं तर ठेव, असं म्हणून बरं ठीक आहे, काय पाहिजे कसं पाहिजे मग. आणि 1.5 मिनिटामध्ये माझ्यासमोर पेन न उचलता 1.5 मिनिटामध्ये शिवबाराचं पूर्ण गाणं दिलं, एक शब्दाची सुद्धा खाडाखोड नाही. त्या माणसाच्या डोक्यावरती सरस्वतीचा, आई जगदंबेचा आणि छत्रपती शिवरायांचा वरद असते याची अनुभूती अनेक वेळा आली, त्यातला हा क्षण. आणि नंतर मग गाणं घेतलं, पुढच्या 1 तासामध्ये गाणं तयार, त्याचा एक स्क्रॅच व्हर्जन 1 तासामध्ये तयार झालेलं गाणं आहे. ते त्याची एक झलक थोडक्यात तुम्हाला ऐकवतो.
हे मावळ आम्ही वादळ आम्ही, आर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, आर भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नाट हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयात, जिकत नाही चवर तवर झुंजत रायात, तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेला मन जाग यावी अशी त्याची भासार, मेला मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार.
दादा, तुझी जनमानसातली जी ओळख आहे ती गायक म्हणून मोठ्या प्रमाणावर आहे, पण कधी तू अधूनमधून आम्हाला अभिनय करतानाही दिसतो. म्हणजे तू ची चौका रंगभूमीसारखं व्यावसायिक नाटकातही तू काम केलंस, सिनेमांमध्येही तू अधूनमधून दिसत असतोस आणि ज्ञानेश्वर माऊली या मालिकेमध्ये तर तू साक्षात संत नामदेवांचीच भूमिका केली होती. तर हा सगळा प्रवास उलगडत असताना मला लिंकच सापडली नाही की तू नेमकं इकडे कसा का वळलास. सतत संत, साहित्य, संगीत हे सगळं तुझ्या आसपास होतं, घरातनं तसं संस्कार होते,
हो,
पण तू अभिनयात कसं काय शिरलास? म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये तुझ्या आसपासच्या लोकांची अभिनयाचा काही संबंध असलेला मला दिसत नाहीये, तर ह्याच्यावर थोडासा प्रकाश टाकलास आणि एखाद दुसरा असा एक छान अनुभव काही आठवण असेल त्या संदर्भातली तर ती ऐकायला नक्कीच आवडेल.
अगदी अगदी. नक्कीच नक्कीच. आजूबाजूच्या लोकांचा प्रभाव आहे. म्हणजे तसे म्हणजे चंद्रशेखर कुलकर्णी जे अभिनेते आहेत, ते तुमच्या स्वामी महाराजांच्या मठातल्या भक्त परंपरेतल्या घराण्यातले आहेत. त्यांचे वडील ट्रस्टी आहेत तिथे, शरद काका. तर चंदूदादा आपण त्यांना म्हणतो, चंदूदादा आपल्याकडे ग्राम जोशींची भूमिका त्यांनी केली होती.
हो हो, अगदी.
तर लहानपणापासून आवड होती. आणि म्हणजे जसं कळतं वय होतं ना, तेव्हा मला आठवतं माझी आजी म्हणजे आईची आई मामाची नंतर बदली झाल्यामुळे नगरला सगळे अहमदनगरला.
तेव्हा नगरला आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मित्रमंडळी कागदाच्या पुठ्ठ्यापासून टोप्या बनवायचो, त्याच्याच तलवारी, आणि शिवाजी महाराजांचं नाटक करायचं.
हं. हां. <laughs>
हा, एक मित्राचं असं मातीचं घर होतं, पटांगण होतं, त्या अंगणात आम्ही शिवाजी महाराजांचं नाटक, ते असं एक ते तिथून ते असं कुठंतरी रुजत होतं.
हं.
मला पहिल्यांदा मी केलेला अभिनय म्हणजे तुला गंमत सांगतो, मला अनेक काळानंतर त्याची आठवण झाली की आपण पहिला अभिनय कधी केला होता. आत्ता जो चित्रपट आम्ही केला मुक्ताई, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, त्या चित्रपटामध्ये मला माझा बालमित्र भेटला.
हं. हं. ओके.
35 वर्षानंतर तो बालमित्र भेटला आणि तो म्हणजे आजचा नामवंत अभिनेता आशुतोष वाडेकर.
हं. हं.
तर त्यांनी सांगता सांगता म्हणलं की माझी अभिनयाची सुरुवात मठातच झाली. गप्पा चालू झाल्या, आपण ओळखतो का वगैरे वगैरे, व्हॅनिटीमध्ये एकत्र होतो आम्ही.
हं.
आणि तो म्हणला की अरे वा, मठातला माझा पहिला अभिनय मी महाराजांसमोरच केला होता, माझ्या लहानपणी मी एक नाटक केलं होतं.
हं.
म्हटलं माझ्या आठवणीमध्ये महाराजांसमोर एकदाच नाटक झालं होतं, म्हणजे उत्सवामध्ये.
हं.
आणि ते तर मग म्हटलं की अरे तुझं टोपण नाव काय? मग त्याचं टोपण म्हटलं पप्पू. अरे म्हटलं पप्प्या आपणच होतो दोघं.
हो, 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 हो.
तर आमचा एक मित्र अनिल कोठारे म्हणून, तो पण भक्त परंपरेतला, एक छोटं नाटुकली आम्ही उत्सवामध्ये महाराजांच्या समोर सादर करतो, तो पहिला अभिनय.
हं.
आणि त्यानंतर बराच काळ गेला. मग माझ्या सख्ख्या काकूची सख्खी बहीण हैदराबादला असते, भाग्यनगरला, हैदराबाद, सरोज घारेपुरीकर म्हणून.
हं.
तर मी मावशीच म्हणतो. तिची संस्था आहे कलाभिषेक नावाची.
हं.
आता जवळजवळ 25 वर्ष, रौप्य महोत्सवी वर्ष त्या कलाभिषेकचं आहे. तर त्या कलाभिषेकच्या माध्यमातून हैदराबाद सारख्या ठिकाणी मराठी भाषेतले, मराठी विषयातले अनेक वेगवेगळे कार्यक्रम वर्षभर तिकडे ते राबवत असतात, करत असतात.
हं.
तर जगद्गुरु तुकोबारायांची जन्मचतुशताब्दी आणि समर्थ रामदास स्वामींची जन्मचतुशताब्दी एकाच वर्षात साधारणतः होती.
हं.
तर त्या दोघांच्या जीवनचरित्रावर आधारित दोन नाटकं आम्ही केले होते. तुकाराम महाराजांच्या याच्यावरती तुका आकाशा एवढा नावाचं नाटक तिथे बसवलं होतं. तर त्याच्यामध्ये माझा छोटासा रोल होता आणि त्याचं संगीत मी केलं होतं त्या नाटकाचं.
हं.
आणि नंतर जेव्हा रामदास स्वामींचं नाटक होतं, त्या शिवसमर्थ योग नाटक होतं, त्याच्यामध्ये मला मावशी म्हटले की रामदास स्वामींचं तूच करायचंस.
हं.
आणि मग माझा भाऊ आहे सौरभ घारेपुरीकर, जो उत्तम लेखक, दिग्दर्शक आहे, अभिनेता पण आहे. तो म्हणला की नाही आपल्याला करायचं. आणि त्याआधी, सॉरी, हे 2009ची गोष्ट, त्याआधी मला भारुडातनं थोडा थोडा अभिनय देखणे सरांच्या माध्यमातून भारुडातनं थोडा थोडा करतो.
हो.
2006 साली सोलापूरला पद्माकर देव सर नावाची फार मोठी व्यक्ती होऊन गेली. श्रुती मंदिर नावाची त्यांची नाट्यसंस्था होती. त्यांनी द्विपात्री स्वयंवर, संगीत स्वयंवर नाटक आपल्याला माहिती आहे, ते द्विपात्री त्यांचं गाजलेलं होतं.
हो, हो. ओके.
प्रचंड अभ्यास, संगीताचा अभ्यास, नाटकांचा अभ्यास, बालगंधर्वांचे ते भक्त.
तर त्यांनी त्यांच्या ज्या शिष्या होत्या आहेत, म्हणजे विद्या काळे, श्रीमती विद्या काळे मॅडम, त्यांनी एक नाटक लिहिलं होतं, संगीत ना पत्नी ना माता नावाचं नाटक होतं. आणि त्या नाटकासाठी सगळी पात्र मिळाली. त्याच्यामध्ये विश्वामित्रांचे शिष्य असलेले गालव नावाचे ऋषी, त्यांचं पात्र त्यांना मिळत नव्हतं. म्हणजे गाणार आहे तर त्याची पर्सनॅलिटी नाही, पर्सनॅलिटीचं गाणं नाही, असं ते सगळं होतं. आणि माझे मित्र आहेत संगीत क्षेत्रातले, झंकार कुलकर्णी आणि सुवर्णताई, त्यांच्या माध्यमातून मग माझी तिथं निवड झाली आणि मी त्यांच्या घरातच राहिलो. घरातच तिथं मग ते नाटक माझं पहिल्यांदा मोठं नाटक, 3.5 तासाचं नाटक होतं, 3 अंकी नाटक होतं आणि मोठमोठाले डायलॉग. आणि मग आणि गाणी पण अवघड होती त्यातली. पण त्या नाटकासाठी आम्हाला अनेक ठिकाणी बक्षीस, राज्यनाट्याला बक्षीस मिळालं, मला उत्तम अभिनेता म्हणून मिळालं, दिल्लीला मला मिळालं बक्षीस त्याचं. आणि त्या नाटकात मला माझा जोडीदार पण मिळाला <laughs> आयुष्याचा.
अरे वा.
आणि मग हे हैदराबादला आम्ही हे नाटक केलं. मग माझा भाऊ सौरभ घारीपुरीकर होता, तो मला नेहमी टोचायचा की अरे तुझ्यात उत्तम, तू चांगला अभिनय करू शकतोस, थोडासा प्रयत्न करे करतो. आणि करत असताना आपलं जेव्हा मी डोंबिवलीला राहत होतो, अजित भैरवकर जे डिरेक्टर आहेत त्यांनी गजर नावाचा सिनेमा केला, चिन्मय दादा त्याच्यामध्ये लीड रोल. तर त्या गजरच्या सिनेमाच्या निमित्ताने आमची खूप चांगली ओळख झाली. आणि मी अजित दादाला डोंबिवलीत असताना मच्छी झोका रंगभूमी करतच होतो, मला करायचं होतं काम, इच्छा होती आतून. आणि इच्छा असली की मार्ग, इच्छा तिथे मार्ग ही म्हण आपल्याला माहिती आहे. मग अजित दादांना मी फोन केला की असं असं मला काम करायचं, काय असेल तर सांगा. आणि मग कसं असतं की तुम्ही संपर्कात राहिलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीच्या समोर राहिलं पाहिजे की बाबा हा, अरे हा हा माणूस आहे ना. असं करता करता मग ते म्हणले की अरे एक वेबसिरीज आहे, आता वेबसिरीजचा जमाना आहे, वेबसिरीज आहे आणि साईबाबांवरची वेबसिरीज आहे, हिंदी वेबसिरीज आहे, त्यातल्या एक दोन भूमिकांसाठी माझं तुझ्याबद्दल मी विचार करतो. आणि मग काही दिवस गेले आणि मग एक दिवस फोन आला की ऑडिशनला ये. मग अंधेरीला ऑडिशनला गेलो. मग मला त्यांनी येताना काही गोष्टी आणायला सांगितल्या होत्या की दासगणू महाराजांची, संत कवी दासगणू महाराज ज्यांना महिपतींचा अवतार म्हणतात आणि साईबाबांचे ते अगदी लाडाचे शिष्य होते, पट्टा शिष्य होते, तर दासगणू महाराजांची भूमिका तुला करायची. मग त्यांनी त्या पद्धतीने मला, मी आपले कपडे घेऊन गेलो आणि ऑडिशनला बरेच जण आता येतात तसेच आणि काय, मी गेलो, माझा माझा मी 5 मिनिटात तयार झालो. ते एवढे खुश झाले सगळे, अरे म्हणले असे जर लोक ऑडिशनला आले तर फार मजा. आता परंपरेत असल्यामुळे फेटा कसा बांधायचा, धोतर कसं, सगळ्या गोष्टी माहितीच आहेत ना. ते सगळं पटकन तयार झालं, ऑडिशन चांगली झाली आणि त्याच्यामध्ये मग वेबसिरीजमध्ये खूप चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर मला काम करायला मिळालं. ती वेबसिरीज खूप छान, MX प्लेअरवरती ती आहे वेबसिरीज सबका साई. 3 भाषांमध्ये ती, 2 भाषांमध्ये डब झाली, हिंदीमध्ये आम्ही केली, तमिळ आणि तेलुगूमध्ये ती डब झालेली आहे. त्याच्यामध्ये 2 रचना सुद्धा दासगणू महाराजांचे 2 अभंग सुद्धा मी गायले. कंपोज करून ते एक पारंपरिक वारकरी चालीत गायले आणि एक साई रहम नजर करणारी त्याची चाल साईबाबांचा प्रसाद मिळाली. तो एक अनुभव झाला. आणि मग इकडं डोंबिवलीत असताना एक दिवस दिग्पालचा फोन आला की उद्या काय करतोयस? म्हटलं काय नाही. मग ये म्हणलं सासवडला, युगात मांडली शूट करायचंय.
अरे वा.
रात्रीचे 11 वाजले होते, मी होतो डोंबिवलीत. म्हटलं सकाळी कितीचा कॉल टाइम आहे? म्हटलं 6चा कॉल टाइम आहे. म्हटलं आता डोंबिवलीतनं जर सकाळी उठून जायचं म्हटलं तर मला पहाटे 3लाच निघावं लागलं असतं, आणि 3ला निघायचं म्हटल्यावर मला 1 तासभर आधी उठून म्हणजे झोप नाहीच.
तयारी करावी लागेल.
मग म्हटलं मी काम करतो, मी आत्ता म्हटलं मी आत्ताच निघतो म्हटलं. ते म्हटलं तू ठरव काय करायचं ते. असं असं हॉटेल आहे तिथं मुक्कामाला. मग बायकोला सांगितलं, सगळं पटापटा पटापटा आवरलं, अर्ध्या तासात निघालो, 11:30 निघालो, 2 वाजता मी हॉटेलला पोहोचलो सासवडला. आणि सकाळी उठलो, हॉलमध्ये खाली आम्हाला बोलवलं सगळ्यांना, हरीश दुधाडे, मी आणि आपले सचिन भिलारे.
हो.
आणि मग मला माझ्या डोक्यात काय होतं की भारूड मीच गायलेलं गाणं आहे आणि भारूड पद्धतीने करायचं आपलं, असं जनरल एक डोक्यात कल्पना होती.
तुला तेच करायचं. हा.
सकाळी बोल आता आणि म्हणलं की असं असं ती कोरिओग्राफर आली, म्हणले की सर असं असं आपल्याला डान्स करायचा आहे. म्हणलं काय, मला नाही येत म्हणलं नाचता. नाही सर नाचावं लागेल, नाच असं असं डान्सच गाणं आहे, डान्स सोपा डान्स आहे म्हणले. मग तिने ते स्टेप सांगितलं, ते असं करायचं असं, ते ठीक आहे म्हणलं चला. ते फ्लोअर त्या हॉलमध्ये प्रॅक्टिस झाली, तिथं ओके झाली. जेव्हा किल्ल्यावर चढून गेलो मल्हारगडावर प्रत्यक्ष, तिथं बघितलं त्या चौकामध्ये तिथं शूट करायचंय. अरे बापरे म्हणलं, अनवाणी पायाने आणि खडे बिडे सगळे.
अनवाणी पायाने. ऊन बिन सगळं काय.
आणि म्हटलं चला, म्हटलं ठीक आहे आता करूयात, करायचं. आणि वरतून मग सुरू झाला पाऊस त्याच्यात.
पाऊस दाखवायचं होतं.
अरे बापरे, पहिल्या दिवशी. आणि मला काय माझा समज होता की काय 4-5 तासात गाणं होऊन जाते शूट.
हो.
असा शूटिंगचा कधी गाण्याचा अनुभवच नव्हता ना. त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने शॉट लागले, हे झालं ते झालं सगळं. आणि पहिल्या दिवशी फक्त 2च कडवे शूट झाले आणि पूर्ण भिजलेलं सगळं, ते डोक्यावर पागोटं, ते ओलं डोकं धरलं. म्हटलं हे काय खरं नाही. मग दुसऱ्या दिवशी आयडिया केली, एक कॅरी बॅग मागून घेतली प्लॅस्टिकची, ती डोक्यावर ठेवली, त्याच्यावरती पागोटा बांधली. आता म्हटलं पाडा किती पाऊस पडायचा, असं करून ते युगत मांडले शूट झालं. आणि मग जेव्हा आपलं ज्ञानेश्वर माऊलीचं चालू झालं होतं तेव्हा मी दिग्पालला म्हटलं की मला काहीतरी काम करायचं, मला अभिनय. मग काय सांगू देवा जो अभंग आहे नामदेवांचा, तो दिग्पालला खूप आवडतो. तर त्या डोक्यात आलं की नाही नामदेव महाराजांचं, मग अशा करत अशा पद्धतीने मग ते नामदेव महाराजांचं. पण गंमत बघ, जरी आता माझा पिंड किंवा माझं जडणघडण ही सांप्रदायिक किंवा सांस्कृतिक घराण्यामध्ये झाली सगळे, मला ज्या भूमिका मिळाल्यात आतापर्यंत, मी नाटक असेल, सिनेमा असेल, वेबसिरीज असेल, त्या तशाच मिळाल्या.
आता शिवरायांचा छावा चित्रपटात रामचंद्र पंत अमात्य त्यांची भूमिका दिग्पालने करायला संधी दिली. ते पण असं अच्छा एक दिवस की मला करायचं काम, ठीक आहे, रामचंद्र पंत अमात्य. एकदम भावलं, म्हटलं की अरे एवढी नाही, म्हटलं काय काळजी नाही, होईल. आणि एक अनुभव मिळाला करायला की हे एक भाग्य आहे की या क्षेत्रामध्ये सुद्धा नाटक असेल, सिनेमा असेल, वेब सिरीज, इकडं कुठंतरी परंपरेशी जोडलेली नाळ असलेल्या भूमिका करायला मिळाल्या, हे मी अतिशय भाग्य समजतो स्वतःच.
वा.
असा हा प्रवास चालू आहे आता. <laughs>
<laughs> आणि हा प्रवास तुझा असाच चालू राहो आणि ज्ञानेश्वर माऊलींची आणि नरसिंह सरस्वती स्वामींची जी कृपादृष्टी तुझ्यावर आहे ती अशीच राहो. Thank you very much to Bioscope Arts आलास आणि इतक्या छान गप्पा मारल्यास, तुझे अनुभव शेअर केलेस.
अरे नाही,
पण तुला असंच जाऊ देणार नाहीये. जाता जाता युगत मांडलीने आपल्या गप्पांची आपण सांगता करूयात.
अगदी अगदी नक्कीच. मला अतिशय सांगायला आवडेल की हा जो दिग्पालचा प्रयत्न आहे की पारंपरिक लोककलाही ह्या पोचल्या पाहिजेत, तर आणि खरोखर त्याचा प्रभाव आपल्याला बघायला मिळतो. गेल्या काही वर्षांमध्ये शिवजयंतीला जी पहिले डीजेवरती नको ती गाणी लागायची मिरवणुकीला वगैरे, त्याची जागा आता शिवराज अष्टकातल्या गाण्यांनी घेतली.
वा,
कॉलेजांमध्ये जे वार्षिक स्नेहसंमेलन होतात तिथं अष्टकात हे त्याच, आणि हा उद्देश जो आहे दिग्पाल सरांचा किंवा या टीमचा संपूर्ण, तो कुठेतरी सफल होताना दिसतोय की ते रुजत चाललंय त्या निमित्ताने.
तिथेही खूप गाणे.
आणि मला अतिशय सांगायला आवडेल की म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही गाणी आवडतात. लहान मला कित्येक व्हिडिओ लहान मुलांचे युगत मांडलेचे आले हा,
हो, किती किती व्हायरल त्याचे रील्स बनवतात लोक सगळे.
आपण ऐकूयात.
हे हे हा हे हा हैंग हा हैंग. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, अरे असू दे की, अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, आणि शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, हे लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
आहा.
हा हो, काय सांगता नाही. अरे मग काय गड्या हो, हैंग तो बसला हाय ना गणित खाली, येडा मांडून या लई ये झाली, आणि मुघलांनी नजर वाकडी, केली. मग राजानं काय केलं?
काय केलं?
काय केलं महाराज? राजांनी आता युगत मांडली. काय मांडली? अरे युगत मांडली. हैंग युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. बघा बघा बघा, युगत मांडली राजांनी आता, शिवरायांनी, अन्न महाराजांनी.
युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली.
धन्यवाद. <laughs>